Ajit पवारांचा beed दौरा जोरदार गाजत आहे. ajit pawar डीपीडीसीचा बैठकीसाठी beed जिल्ह्यात गेले होते. त्यांनी डीपीडीसीची मीटिंग घेतली. त्या डीपीडीसीच्या बैठकीत बाचाबाची झाल्याची कबुली बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी दिली. तर धनंजय मुंडेवर एकंदरीत डास धरून ठेवणारे भाजपचे आमदार सुरेश धसांनी तर सरळ dhananjay munde यांच्या कार्यकाळात करोडोचे बोगस बिल काढण्याचा मुद्दाच उचलला आणि उपमुख्यमंत्र्यांकडे त्र्याहत्तर कोटी रुपये बोगस उचलल्याची तक्रार केली. सुरेश धस पेनड्राईव्ह देऊन उपमुख्यमंत्र्यांना तक्रार करणार होते. या प्रश्नावर dhananjay munde म्हणाले, मला याबद्दल काही माहित नाही. ऐकूया नेते मंडळी काय म्हणाले.
अशा अधिकाऱ्यांना चार्ज दिलेला आहे की जे त्या- त्याच्यावर कॅपेबल नाहीत, जे कॅपेबल असणारे अधिकारी बाजूला ठेवले आणि अधिकाऱ्याला चार्ज दिला ते लवकर बदला.
तेच तेच अधिकारी येत आहेत सातत्यानं.
शिवना सांगितलं, परत तेच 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 अधिकारी रिपीट येतात. एखाद्या पोलीस स्टेशनला नाही म्हणलं, पोलीस स्टेशनला सुद्धा जिथं पी I ची पोस्ट आहे तिथं पी एस I ला चार्ज आहे. असे बऱ्याच गोष्टी सांगितल्या. त्याच्यानंतर ते बदलायला सांगितलेलं आहे. पालकमंत्र्यांनी दिलेल्या आदेशाच्या नंतर आता ते, ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, मला वाटतं अधिकारी ऐकतील.
पप्पा, जिल्हाधिकारी सुद्धा सातत्यानं, सध्याचे पाटक हे जिल्हाधिकारी, ते सातत्यानं इथं फिरून फिरून येतात.
आमदार धस हे यांनी जाण्यापूर्वी असं सांगितलं होतं की गैरव्यवहाराची सीडी आम्ही अजित पवारांना देणार आहेत. गैरव्यवहाराची सीडी वगैरे किंवा पेनड्राईव्ह असं देण्यात आलंय का काही?
नाही, आता त्या डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये तसा विषय झाला नाही, पण इथं जर कुणी डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये कुणाला एकाला कॉर्नर करून कुणी बोललं तर आम्ही गप्प बसणार नाही. आणि जिथं म्हणलं की कुणी दहशत आहे तर आम्ही त्याला उत्तर दिलं, दहशत कुणाची त्याचं उत्तर द्या. त्याच्यामुळे जिथं माजी पालकमंत्री म्हणले की इथं अधिकाऱ्यावर दहशत आहे, मग कुणाची दहशत आहे, मग त्याच्यावर थोडी झाली बाचाबाची, तर त्याच्यावर बैठक संपली.
नाही, पण पण शेवटचा शेवटचा किस्सा काय होता की कळतंय असं की सुरेश धस यांनी उठून माजी पालकमंत्र्यांना काहीतरी प्रश्न विचारला आणि त्यानंतर अजितदादांनी बैठक सोडून निघून गेले.
नाही नाही, असं प्रश्न वगैरे काही विचारला नाही. ती बोलत होते आणि ती बोलत असताना त्यांनी थोडंसं सांग वेगवेगळ्या पद्धतीनं मांडलं गेलं. त्याच्यावर त्याच्यावर मी आणि सुरेशांना एका बाजूने बोलत होतो, ती ती एका बाजूने बोलत होते.
तुम्ही
बघा, हा जो विषय आहे तो मीटिंग मधला जो विषय झाला त्याच्यात एकच विषय होता की तुम्ही जे म्हणता त्यांनीच अधिकाऱ्यावर दहशत आहे, बीडचा बदनामी करू नका. बीडची बदनामी कोण करतंय? आम्ही मर्डर करतोय का? आम्ही चोऱ्या करतोय का? आम्ही राखेचा धंदा करतोय का? आम्ही खंडणी मागतोय का? आम्ही गुटखा चालवतोय का? मटका चालवतोय का? आम्ही काय करतोय बदनामी जिल्ह्याची? जिल्ह्यामध्ये जी सत्य परिस्थिती जे करतात ती आम्ही जे जनतेसमोर आणायचं काम करतो. आमचा संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झाली त्याला न्याय मागतो, हे आम्ही बदनामी करतो. त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे थोडी बाचाबाची झाली. आता ती विषय मीटिंगच संपलेली होती.
santosh deshmukh यांच्या खून प्रकरणावर काही चर्चा झाली का?
या सर्व गोष्टी निघाल्यात का? राग असेल किंवा एकशे नऊ हत्या असतील.
अजितदादांना काही तुम्ही माहिती दिली का त्या संदर्भात?
नाही, ते दादानी स्वतःच बोललं, सगळी माहिती घेतली मी, त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करायला सांगितले, कोणी दोषी ठेवणार नाही. आणि दादानी आमच्यासमोर बी सूचना दिल्या सर्वांना की माझा जरी कोणी माणूस असेल, माझ्या पक्षाचा कोणी असेल तरी त्याला काही सोडू नका आणि सगळ्यात जे असेल ती कारवाई करा.
तुम्ही समाज
जे बोगस पैसे वगैरे उचलण्यात आलेले होते त्या मुद्दा उपस्थित करायला लागल्याच्या नंतर अजितदादांनी सांगितलं लेखी पत्र द्या. मी त्याचे संपूर्ण लेखी पत्र तयार केलेले आहे. परंतु या जिल्ह्यामध्ये आत्ताशी एकाहत्तर कोटी त्र्याहत्तर कोटी रुपये बोगस उचलल्याचं मी रात्री जाहीर केलंय. परत परत ते सांगत नाही. मी आतापर्यंत त्याची जाहीर म्हणजे लेखी तक्रार केली नव्हती, आता मात्र मी त्याची लेखी तक्रार करेन.
गेली.
अजित दादा राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, राज्याचे प्लॅनिंग म्हणजे प्लॅनिंगच दादाकडे आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे. आणि याच्यावरती आता हे सोपं नाहीये ना, त्र्याहत्तर कोटी रुपये स्वतंत्र चौकशी समिती नेमली जाईल आणि ती चौकशी समिती क्विक, त्यातले तर एक राज्याच्या समितीने ऑलरेडी सांगितलेलं आहे पाच कोटी डबल तुम्ही उचललेत म्हणून.
अशी देखील माहिती मिळाली की बाचाबाची झाली बैठकीमध्ये.
अण्णा वारंवार
आणि किरकोळ आहे ते बाचाबाची किरकोळ विषय एवढं तेवढं होत असतं.
बजरंग सोनवणे म्हणाले खासदार महोदय.
ते विषय मला वाटतं मीडियाच्या समोर येऊ नयेत.
कुठल्या मुद्द्याला घेऊन चालवता?
येतील एवढे मीडियावरती एवढे येतील एवढं झालेलं नाही काही.
अण्णा
तुम्ही पेनड्राईव्ह देणार होते, काय त्याचं काय झालं?
अण्णा अण्णा तेच तेच अधिकारी इथं वारंवार येत आहेत असं तुम्ही तक्रार करताय. जिल्हाधिकारी सुद्धा फिरून फिरून तिथंच येत आहेत.
नाही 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 मी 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 तिथं नाही, तो नाही.
बिंदू
बिंदू नामावलीवरचा मुद्दा माझा आजही कायम आहे.
अजितदादांना काही बोलणं झालं की यावर
या जिल्ह्यामध्ये त्यांच्या कानापर्यंत बी गेलं ते.
तुम्ही बोलले का?
नाही नाही आज नाही बोललो ना, तो मुद्दा आजही बोललेलो आहे. बिंदू नामावलीमध्ये जे अतिरिक्त लोक झालेले आहेत आणि जे लोक करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवतात, साड्या घालतात, काही एक एक पट्ट्या ते पंधरा पंधरा जेसीबी शंभर टायरच्या तसल्या गाड्या, आणि beed मधले beed मध्ये काही पोलीस, सगळं परळीच्याच पोलिसाबद्दल काय, beed मधले काही पोलीस त्यांच्या स्वतःच्या हायवा आणि इथं कलेक्टरनी कलेक्टर ऑफिसला लावलेले हायवा काढून नेतात पोलीस. माझं म्हणणं आहे, एक तर पोलिसांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा द्यावा आणि वाळूचे धंदे करावे, आणि परळीमधले जे काही पोलीस दल जे चुकीचं वागलेलं आहे त्यांनी पोलीस पदाचा राजीनामा द्यावा, गुंडांच्या टोळ्या काढाव्यात किंवा अजून झंटा भांटा काय करायचं ते करावं.
अण्णा, तुम्ही पुरावे देणार होते, पुरावे देणार होते पेनड्राईव्हद्वारे, पेनड्राईव्ह मधून पुरावे देणार होते तुम्ही.
walmik karad ला न्यायालयीन कोठडीमध्ये असताना काही वैद्यकीय सुविधा घेतल्या, त्याच्यावर समिती नेमली. अजितदादांच्या काही कानावर घातला हा विषय?
हे बघा, हे प्रत्येक विषय हे डीपीडीसीचे विषय नाही, तो डीपीसीचे जे
नाही नाही अण्णा, तुम्ही अण्णा तुम्ही
अण्णा, तुम्ही जाताना तुम्ही
डीपीसीचे विषय
बैठकीत
म्हटले होते की पेनड्राईव्ह देणार आहे, माझ्याकडे पुरावे
तेवढे.
बैठकीत तुम्ही आले
आहेत आणि मी अजितदादांना
अहो माझ्याकडे मी सगळ्या मीडियाला कालच दिलं ना पेनड्राईव्ह,
दिला का? नाही नाही अजित दादांना दिला का?
नाही नाही अजितदादांना दिलं का तुम्ही?
अजित दादांच्या पीएला दिलं ना डिस्प्लेंना, आज डिस्प्लेच होते ना बरोबर,
हा.
हा हा
त्यांना कालच पाठवले ते, कालच रात्री
आज दिलंय का?
पण असं असं कळतं की अजित दादा तुम्हाला म्हणाले की लेखी तक्रार द्या हे पेनड्राईव्ह वगैरे.
पाठवलं. हो बरोबर आहे ना, लेखी नुसता पेनड्राईव्ह देऊन होणार आहे का?
हम्म. हम्म.
याची लेखी तक्रार होईल साहेब. याच्यावरती राज्याचे सेक्रेटरी किंवा उपसचिव दर्जाचा एखादा अधिकारी नेमला जाईल, तो नेमल्याच्या नंतर ते जाऊन पाहते. द्विरुक्ती एका कामाच्या बाबतीतलं परळी अर्धापूर पूस याच्यावरची द्विरुक्ती अगोदरच सरकारने मान्य केलेले की पाच कोटी डबल उचललेले, आणि आता राहिले की त्र्याहत्तर मधले पाच गेले म्हणजे अठ्याहत्तर अठ्याहत्तर कोटी रुपये जे बोगस उचललेले ते काही डीपीडीसीचे उचललेत आणि काही राज्याच्या ह्याचे उचलले.
हम्म. हम्म.
आणि मी मला वाटतं मी कालपासून स्टेटमेंट केल्यापासून गोविंदजी जवळजवळ पाचशे लोक माझ्या कानावर आले, पाचशे लोक कोमामध्ये गेलेले आहेत.
तर सगळ्यांना संधी देऊन त्या ठिकाणी सगळ्यांचे विचार घेऊन पुढ्या पुढच्या वर्षीचा प्लॅन अतिशय व्यवस्थितपणे करण्याचा आणि अधिकचा दिनी निधी देण्याच्या बाबतीत सुद्धा त्यांनी सकारात्मक करायचं ठरवलं आहे.
नाही, पण काय विषय काय होते?
DPDC मध्ये जे विषय असतात कृष्णाजी, जिल्हा नियोजन आणि एकूण जिल्ह्याच्या नियोजनामध्ये जो जिल्ह्याला येणारा निधी आहे त्यातल्या वेगवेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून बीड जिल्ह्याच्या विकास कामाच्या संदर्भात.
बरं, असं एक पेनड्राईव्ह सुरेश धस देणार होते काही अ, जिल्ह्यातल्या सगळ्या घटनांचं.
नाही, ते माहित नाही त्याच्या बाबतीत, असा काय पेनड्राईव्ह त्यांनी दिलाही नाही, असा काय विषय नाही.
अरे अरे.
वाटलं नाही. इतके वर्ष मी डी पी सीच्या बैठका अटेंड करते.
अजितदादांचा
फक्त वेगळेपण हे होतं की दादा पालकमंत्री म्हणून आलेले होते.
दादांचा तुमचा अनुभव खूप वर्षाचा आहे. दादांची एक वेगळी स्टाईल आहे अधिकाऱ्यांबरोबर रिॲक्ट करण्याची.
नाही, ॲक्च्युली माझा दादांचा अनुभव नाही. मी पहिल्यांदा दादांशी आत्ता पहिल्यांदा संलग्न झाले, काम करते. आणि मी दादांनाही स्वतः म्हटलं की दादा, तुमच्याकडे जवळून मी काम करताना जे शिस्त पाहिली आणि जो स्पष्टवक्तेपणा पाहिला तो मला आवडला. माझ्यामध्येही तो स्वभाव आहे. फक्त कदाचित स्त्रीचा स्पष्टवक्तेपणा इझिली लोकांना ते शिस्त लावायला गेलं तर वेगळं वाटतं, पण तुम्ही लावा शिस्त आणि स्पष्टवक्तेपणा, स्वच्छता, नी टाप नी नीटनेटकेपणा या सगळ्या गोष्टी मला त्यांच्या सगळ्या पर्सनॅलिटीमध्ये दिसल्या आणि मला वाटतं त्या खूप चांगल्या आहेत राजकारणात.